हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vlogमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आम्ही दोन दिवस पूर्वी डोंबिवलीच्या काश्मीर फेस्टिवलला म्हणजे जत्रेला गेलो होतो आणि माझी ही पहिलीच वेळ असल्यामुळे तिथे बाहेरून खास असेल असं काही वाटत नव्हतं, पण आतमध्ये एंट्री केल्यानंतर खूप छान फील वाटलं. एंट्रीलाच त्यांनी दोन ॲटोमॅटिक इलेक्ट्रिकलने चालणारे दोन पोलर बियर असे ठेवलेले आहेत, जे की खरे वाटतात. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर अगदी खरा बर्फ वाटावा असा त्यांनी सर्व ठिकाणी थर्माकॉल पसरवलेला आहे, ज्यामध्ये लहान मुले खूप खेळत होती, एन्जॉय करत होती. त्यानंतर तिथे एक छोटी ॲपलची बाग तयार केलेली आहे, जी बघून अगदी खरी आहे अशी वाटते. त्याच्या बाजूला असलेली सुंदर अशी लाकडी घरं, जी की काश्मीरमध्ये बांधली जातात तशी वाटणारी हुबेहूब पण घर थर्माकॉलची त्यांनी सजवलेली आहे, ती बघून खरंच मन प्रसन्न वाटतं. त्याच्या बाजूला एक छोटासा झरा तयार केलेला आहे, जो की आकर्षित वाटला. त्यानंतर एका बाजूला त्यांनी इग्लू तयार केलेला आहे, जो की लहान मुलांना खूप आकर्षित करतो. त्यापुढे ॲटोमॅटिकली इलेक्ट्रिकलने चालणारे पेंग्विन आणि पोलर बियर ठेवलेले आहेत, तेही ख ते तितकेच खरे वाटत होते. तिथे खरोखरच बर्फ असल्यासारखं लहान मुले तिथे खेळत एन्जॉय करत होती. खरंच मोठ्या माणसांसाठी आणि लहान मुलांसाठी एन्जॉय करण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर लहान मुलांसाठी त्यांचा खेळण्याचा, एन्जॉय करण्याचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे ॲटोमॅटिक इलेक्ट्रिकलने चालणाऱ्या गाड्या, घोडे, normal train, dragon train, helicopter, slide, छोटे पाळणे, झुले, सर्वात मोठा पाळणा, अजून बरंच काही. मोठ्या मुलांसाठी थ्री डी गेमसुद्धा, असं खूप काही आहे. लहान मुलांचा वेळ तिथे कसा निघून जातो हे देखील समजत नाही. दुसरा पार्ट म्हणजे खाण्यापिण्याचा, जिथे सर्व स्पेशल डिश त्यांनी ठेवलेले आहेत. Maharashtrian special dish, Agri Koli special, South Indian special आणि युवा पिढीच्या जवळ असलेली चायनीज डिश, हे सर्व तिथे फ्रेश असल्यामुळे तुम्ही मनसोक्त खाऊ शकता. तिथे कोल्ड्रिंक्स, ज्यूस, पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, मंचुरियन्स, ओली भेल, सुकी भेल, जेवढे पदार्थ असतील ते सर्व तिथे मिळतील. आईस्क्रीम्स देखील तिथे मिळेल. हे स तर हे देखील तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यानंतर आपल्या आयुष्यातला मजेशीर पार्ट म्हणजे शॉपिंग, तोही खास लेडीजसाठी असलेल्या महत्त्वाच्या पार्टपैकी एक आहे. ती देखील इच्छा तुम्हाला तिथे पूर्ण करायला मिळेल. तिथे बांबूच्या झाडाच्या सालापासून बनवलेल्या छोट्या छोट्या बॅग्स, शॉल, का कार्पेट्स, काश्मीरी स्पेशल साड्या आणि तिथे काश्मीरमधील लोक जे डेली यूज करणारे कुर्तीज असतात, त्यासुद्धा तुमच्या रिजनेबल प्राईजमध्ये तिथे मिळतील. अजूनही खूप काही प्रोडक्ट्स आहेत. त्यापैकी एक शॉप असं देखील आहे, तिथे नेलपेंट, रबर बँड, कानातले, लहान मुलींच्या बांगड्या, टिकली, गा गळ्यातले safety pin, tictoc pins, clutchers हे सर्व देखील तुम्हाला पाच रुपयांपासून ते फिफ्टी रुपयास रुपयांपर्यंत सहज मिळून जातील. त्यानंतर सर्वांच्या घरोघरी असलेला सर्वांच्या आवडत्या खाद्यपदार्थांपैकी एक ते म्हणजे लोणचं. मला तरी वाटतं मी माझ्या आयुष्यात जास्तीत जास्त सात ते आठ प्रकारचे लोणचे बघितले असतील, पण तिथे मी अक्षरशः पासष्ट प्रकारचे लोणचे बघितली. आणि तुम्हाला लोणचं खरेदी करून घ्यायचे नसतील ना, तर त्यांनी बनवलेल्या स्पेशल लोणच्याची चटणी ती देखील खूप छान आहे. तुम्ही नक्की खरेदी करून बघा. मी देखील केली आहे, खूप छान चविष्ट आहे. तिथे आंब्याचे लोणचे, लिंबाचे लोणचं, मिरची, लाल मिरची, फ्लावरच्या भाजीचं देखील लोणचं आहे, करवंदाचे, आवळ्याचे, लाल मिरचीचे, हिरव्या मिरचीचे, अजून खूप असे प्रकार होते. त्यांनी त्यांची नावे देखील माहीत नाही आहेत. त्यानंतर मला आवडलेली सर्वात खास आणि लहानपणीची एक गोष्ट दिसली, ती म्हणजे आपल्या लहानपणी शाळेच्या लंच टाईममध्ये किंवा रिसेसमध्ये दोन, चार, पाच, दहा रुपयांचा मिळणारा शाळेच्या बाहेरील साईडच्या असलेल्या खाऊचं दुकान, जे की आपल्या सर्वांसाठी खूप खास होतं आणि आत्ता देखील आहे. ती आठवण करून देणारं एक छोटंसं स्टॉल पाहिलं. छोटं होतं पण त्यामध्ये जवळजवळ वीसपेक्षा जास्त लहान मुलांसाठीचे खाऊचे पदार्थ ठेवलेले होते. जसं की वेगवेगळ्या प्र पदार्थ वेगवेगळ्या सॉरी जसं की वेगवेगळ्या पक प्रकारचे ब बडीशेप, बोरकूट, आवळा सुपारी, जेम्स, लेमलेटच्या गोळ्या, लाल हिरव्या साखरेच्या गोळ्या, ज्याला काय म्हणतात माहीत नाही, पण तुम्हाला माहीत असल्यास ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या माहितीमध्ये जेवढं होतं त्यापैकी एवढं एव तुम्हाला सांगितलं आहे. पण त्यांनी खूप प्रकार तिथे ठेवलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे तिथे अजूनही खूप काही एन्जॉय करण्यासारखं आहे आणि ती जागा खूप मोकळीक म्हणजे स्पेसिफिक असल्यामुळे जास्त माणसांची वर्दळ आहे असं जराही वाटत नाही. तिथे सर्व वे खेळण्या खेळण्यांच्या बाबतीत, इलेक्ट्रिकल्सच्या वस्तूंच्या बाबतीत खूप काळजी घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त तुमच्या मुलांना खेळण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी तिथे नक्की घेऊन जा, नक्की व्हिजिट करा. Thank you. आणि स्वतःची काळजी देखील घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल नसेलही तरी तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि शूट करताना काही गोष्टी माझ्या मिसिंग होत असतील, काही राहत असेल किंवा काही चुका होत असतील ते देखील तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगू शकता. त्या कमेंट्सचा मी नक्की रिप्लाय देईन, कारण की तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. माझा हा पहिला प्रयत्न आहे, पण मी ह्या प्रयत्नामध्ये जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल हेच ह्या गोष्टीची काळजी घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांना तिथे जायचं असेल आणि माहिती नसेल तर त्यांना देखील ही माहिती मिळून जाईल आणि ते देखील तिथे जाऊन व्हिजिट करतील आणि एन्जॉय करू शकतील. एवढाच माझा प्रयत्न आहे. आणि व्हिडिओची माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Thank you.